मच्छिंद्रनाथ सांगतात, वो कच्चा बेकच्चा नहीं गुरु का बच्चा, गुपत होकर प्रगट होवे जावे मथुरा काशी, तीन लोक तो सिद्ध भया ब्रह्मलोक का वासी, वो भी कच्चा बेकच्चा नहीं गुरु का बच्चा. पुढे सांगतात ते कुंडलिनी को खूब चढावे ब्रह्मानंद जावे, चलता है पानी के ऊपर मुख से बोले सोवे, वो भी कच्चा बेकच्चा नहीं गुरु का बच्चा. कहे मच्छिंदर सोनबाई गोरख, तीनों के ऊपर जाना और कृपा भई सद्गुरु की आप आपण को चिना. आपण कोण आहोत, कुठून आलोय आणि शेवटी कुठे जायचंय, एवढं करणं म्हणजे परमार्थ करणं बरं का. परमार्थ म्हणजे काय, एवढं ओझं गबाड ओझं नाही. ते मुक्ताबाईनं 1400 वर्ष जगलेल्या चांगदेवाला कच्चं ठरवलं आणि कच्चं ठरवलं आणि त्याला उपदेश केला, अरे तुझ्याकडे अद्भुत ताकद आहे, सामर्थ्य आहे, अष्टमहासिद्धी ओळंगतेद्वारे मेलेले मुर्दे जिवंत करण्याचं सामर्थ्य आहे, पण तरी तू कच्चा करायला. हा, मग त्या 1400 वर्ष जगलेल्या चांगदेवाला 10 वर्षच्या मुक्ताबाईनं आणि उपदेश केला, अरे भवनदीचे पाणी गड्या मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणाराशी उलथोनी पाडिते, उलट उलट माघारी गड्या फिरगोती कशी, भरला पुर मायेचा लोंढा वाहून या जशी, अविद्येचा पुरगड्या वेगी वसनेना, कल्पना सुसरीची मिठी सोडता सुटेना, म्हणे मुक्ताबाई जाण चांगदेवा अंतरीची खुणा, जा सद्गुरुशी शरण तुझं नेतील तारून. अंतरीची खूण जाणली साधू संतांनी, अंतरीची खूण जाणली आणि त्या खुणेने आपल्याला खूण करून दिली का हेच ते माऊली महाष्णव ज्ञानेश्वर महाराज शपथ घेऊन सांगतात की याच्यापेक्षा वेगळं नाही. शास्त्रार्थाची वाणी निरंजने दिसे, आउटपिठी वशे निर्विकारा, अहम सोहम मग ओंकाराच्या जठी, अहम ते शेवटी सोहम वस्तू, सोहम वस्तू निळी अहम गेलिया, आनंद झालिया महाकरणी, ज्ञानदेव म्हणे निवृत्तीची आण, या वेगळी खून आणि नाही.